एका प्रसंगी त्याला घर सोडावं लागतं. तो आणि त्याचा मुलगा सबवे स्टेशनच्या बाथरूममध्ये झोपतात. क्रिस दरवाजा धरून ठेवतो आणि त्याचा मुलगा त्याच्या मांडीवर झोपलेला असतो. क्रिसच्या डोळ्यात अश्रू असतात. हे दृश्य इतकं भावनिक आहे की एक वडील आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलासाठी काय काय सहन करू शकतो याचं ते जिवंत उदाहरण आहे. क्रिस गार्डनर एक सेल्समन असतो. तो हाडांची घनता मोजणाऱ्या मशीनचं मार्केटिंग करतो. ही मशीन खूप महाग असते. हॉस्पिटल ते घेण्यास तयार नसतात, त्यामुळे त्याचा व्यवसाय चालत नाही. क्रिसची परिस्थिती खूप बिकट असते. दोन वेळेचे जेवण मिळवण्यासाठी सुद्धा त्याच्याकडे पैसे नसतात. त्याला घर चालवणं खूप कठीण जातं. त्याची पत्नी रोज भांडते आणि एके दिवशी ती सुद्धा त्याला सोडून जाते. क्रिसला एक छोटा मुलगा असतो, क्रिस्टोफर, जो त्याच्यासोबत राहत असतो. क्रिसच्या मनात मोठं काहीतरी करायचं स्वप्न असतं. एका बापासाठी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या मुलापासून त्या दुःखद क्षणांचं सावट लपवणं, कारण त्याचं बालपण त्याचं स्वप्न असावं, संघर्ष नव्हे. एक दिवस त्याला रस्त्यावर एक स्टॉक ब्रोकर दिसतो, टाय घातलेला, चांगल्या गाडीत बसलेला. क्रिसला वाटतं, हे मी का नाही करू शकत? हे मी करू शकतो. स्टॉक मार्केट शिकण्यासाठी क्रिस खूप उत्सुक असतो.